विजय वडेट्टीवार यांचं मंगेशकर फॅमिलीवर जोरदार टीका. मंगेशकर फॅमिली म्हणजे लुटारूंची फॅमिली. पहा काय म्हणाले विजय वडेट्टीवार.
ते कसलं ते मंगेशकर कुटुंब, हे लुटारूंची टोळी. ते कोणी कधी दान केल्याचं पाहिलंय त्या मंगेशकर फॅमिलीनी? केवळ गाणं चांगलं गायलं म्हणून सगळ्यांनी मिरवलं. लता दिदी, आशा दिदी, हे दिदी, ते दिदी. अरे तेवढं जर समर्पण असतं जर लोकांसाठी आणि देशासाठी तर ते सेवा केली असती. हे काय, मी पहिलेही बोललो, हे सगळं मॅनेजमेंट आणि हे त्याची स्टोरी मी वाचतोय रोज. ज्या माणसाने खिलारे पाटलांनी जमीन दिली त्यांना सोडलं नाही या नालायकांनी. हे कसले आहे माणुसकी आहे यांच्यात? हे तर माणुसकीला कलंक असलेले कुटुंब आहे असं मी मानतो. त्यांना काय हे कलंक आहे. अशा पद्धतीने जर मॅनेजमेंट चालवून गरिबाची लूट करून गरिबाचं शोषण करणारं जर हॉस्पिटल असेल तर हे कलंक आहे आणि यामुळे याला कोणी साथ देऊ नये. यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. हे काय चॅरिटी म्हणून योजना फायदा घ्यायचा आणि फा- फायदा घेऊन मग अ, गरिबांना लुटायचा, हे धंदे बंद झाले पाहिजेत.
ब्रह्मपुरी ब्रह्मपुरी अर्बन बँकेकडून अं, बैलजोडी जप्त केली जाईल अशा पद्धतीचा आव्हान, दोनशे रुपयाची लाच घेतल्याचा व्हिडिओ समोर आलेला आहे.
मी कालच एस पीला बोललो, एस पी कडे तो व्हिडिओ पाठवला. एस पीला एस पीला आणि एस पीला सांगितलं हा.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जय महाराष्ट्र.